या छोट्याशा कार्यक्रमाचे असणारे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, तसेच या व्यासपीठावर उपस्थित असणारे या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक आदरणीय शेंद्रे साहेब, आमचे नेते तथा औसा शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय खिचडे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे या गावातील सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, आमचे सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ, आमच्यासोबत आलेले आदरणीय चिट्टे सर, आदरणीय आर डी जाधव सर, या शाळेतील उत्कृष्ट अध्यापन करणारे, सूत्रसंचालन करणारे आदरणीय पवळे सर, या शाळेचे मुख्याध्यापक सुडके सर, या के बिराजदार सर आणि या केंद्रातील उपस्थित असणारे सर्व शिक्षक आणि उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, सकाळपासून तुम्हाला मला वाटते काहीतरी कार्यक्रम तुमचा निरोपाचा चालू असेल आणि आता शेवटच्या क्षणाला या ठिकाणी तुम्ही एका वेगळ्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालात. सरांनी निरोप देत असताना तुम्हाला का नाही झाला निरोपाचा, काय बोलणं झालंय का नाही तुमच्यासोबत सर्व शिक्षकांचं? बघा, आठवीचा वर्ग आहे तुमचा आणि आठवीचा वर्ग पहिलीला ज्यावेळेस तुम्ही या शाळेमध्ये दाखल झालो, एक आठ वर्षापूर्वीची तुम्ही आठवण काढा.
त्यांचेच भाषण ऐकू आता.
आठवण काढत असताना याच्यातले बहुतेक मुलं सर्वजण कुठंतरी खेळत बसलेले असतील. आई किंवा वडील तुम्हाला हाताला धरून चला तुला शाळेत मला घालायचं आहे, त्यावेळेस रडत बोंबलत आपण दोन्ही हातानं नको मला शाळेत मला जाय जायचं नाही आहे. आम्हीही त्यावेळेस तेच केलं, खेळायचं आहे आम्हाला, इकडे जायचं आहे तिकडे जायचं आहे, मला शाळेत नको, अशा अवस्थेमध्ये रडत रडत ज्या शाळेमध्ये आपण दाखल झालो, आज आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत. येताना एकटा आपण आलेलो आहोत, प्रत्येकजण ॲडमिशन घेताना एकटा आलेला आहे, परंतु या आठ वर्षामध्ये आपण जवळपास नाही म्हणतर शंभर ते दीडशे आपण मित्र बनवलेले आहेत. आणि जे शिक्षक आपणाला आहेत, ही जी शाळा आहे, जसं आपणाला जन्म दिल्यानंतर घडवण्याचं काम कोण केलं, आपणाला संस्कार देण्याचं काम कोण केलं? आईनं, बरोबर आहे. आई आपणाला प्रत्येक जन्मल्यानंतर सगळे संस्कार शिकवते, ती कशाला काय म्हणावं, कुणाला कसं बोलावं शिकवते. त्याच पद्धतीनं आपल्या जीवनामधली प्राथमिक शिक्षणामध्ये असणारी दुसरी आई म्हणजे कोण असते? शाळा, शिक्षक. का बरं शाळेला आई म्हणायचं? ही शाळा ही सजीव आहे का निर्जीव आहे?
निर्जीव नाही. तुम्ही म्हणत असाल निर्जीव, परंतु ही सजीव आहे. कशानं सजीव मी म्हणालो लक्षात घ्या. या ठिकाणचा प्रत्येक शब्द तुम्हाला काहीतरी प्रेरणा देतोय. या ठिकाणचा प्रत्येक सुविचार तुमच्या जीवनामध्ये काही ना काही तुम्हाला सांगतोय. कसं वागावं, कसं राहावं, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान देणारं जसं आई देते, एखादा सजीव व्यक्ती देत असतो, त्याच पद्धतीनं शाळेच्या सर्व भिंती तुम्हाला या ठिकाणी जीवनामध्ये माणूस घडवत असताना काय घडला पाहिजे, कसा घडला पाहिजे हे सांगणारे या ठिकाणच्या सर्व भिंती आहेत, या ठिकाणचे सर्व शिक्षक आहेत. म्हणून या आठ वर्षामध्ये तुम्हाला जी ज्ञानाची शिदोरी मिळालेली आहे, शिक्षकांनी जे संस्कार दिलेले आहेत, ते तुम्ही आठ वर्षामध्ये जे घेतलेलं आहे ते घेऊन जात असताना निश्चितपणाने एका छोट्याशा मुलानं भाषण व्यक्त केलं की जाताना आम्हाला दुःखही होत आहे आणि दुसऱ्या शाळेत आम्हाला प्रवेश मिळतो याचा आनंदही आहे. सर्वात महत्त्वाचं असतं की ज्या ठिकाणी आपण आठ वर्षे घालवलेले आहेत, आपलं बालपण घालवलेलं आहे, त्या शाळेमध्ये आपणाला शिक्षकांनी जे संस्कार दिलेले आहेत, मूळ बेसिक संस्कार, ते कुठेही इथून मिळत नाहीत मित्रांनो, लक्षात घ्या. कारण तुम्हाला कुठलीही वस्तू सुरुवातीला तयार करत असताना, बेसमेंट तयार करत असताना जो बेसमेंट बनवणारा असतो तो सर्वात मोठा असतो. म्हणून प्राथमिक शिक्षक, ज्या शिक्षकांनी तुम्हाला घडवून चांगले संस्कार दिलेले आहेत, तुम्हाला भीती कुणाची वाटते तर उद्या चालून वरच्या वर्गात गेला तर त्या शिक्षकांची जास्त वाटत नाही, परंतु ज्यांनी तुम्हाला संस्कार शिकवलेत, ज्यांनी तुम्हाला कसं वागावं शिकवलं, समाजात कसं राहावं शिकवलं, त्या शिक्षकांचा तुम्हाला आदर वाटतो. म्हणून ही शाळा फक्त आपणाला ही शाळा भिंतीची नाही तर ही शाळा आपल्या आईसारखी घडवणारी एक आई आहे. म्हणून या शाळेतून जात असताना, या आईपासून जात असताना निश्चितपणाने सर्वांना दुःख होतंय. तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे, लक्षात घ्या. या शाळेमध्ये तुम्ही आठ वर्षे शिकलात, या शाळेमधल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचं मन लागले लागलेलं आहे, तुमचा जीव लागलेला आहे. या शाळेतून जात असताना निश्चितपणानं काही दिवस तुम्हाला त्रास होणार आहे, परंतु आपली एक सामाजिक बांधिलकी आहे. भविष्यामध्ये ज्या शा-, शाळेनं मला घडवलं, ज्या गुरुजींनी मला घडवलं, त्या शाळेतून गेल्यानंतर कधीतरी यायचं आणि या शाळेची भिंतीवर असणारा एखादा चेंडू टाकायचा. कधीतरी यायचं, गुरुजी शाळेमध्ये नाहीत म्हणून भिंतीचं काहीतरी पुसून टाकायचं, शेण मारायचं, घाण करायचं. या शाळेतला असा प्रकार आपल्या हातून होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. नाहीतर आपण इथून आठवी झाले, मी आता नववीला चाललो, या शाळेचं देणं घेणं नाही असा म्हणून जर तुम्ही विचार करून चालला असाल तर या शाळा कुणासाठी आहे? आपले अनेक असणारे गावातले असणारे भविष्य या शाळेमध्ये येणार आहेत. म्हणून या शाळेत एवढी जी सुंदरता आलेली आहे, झाडं एवढे सुंदर लावलेले आहेत शिक्षकांनी, तुम्ही सगळ्यांनी कष्ट घेतलेला आहे, याचा एक पान सुद्धा या ठिकाणी गळून पडणार नाही, या शाळेतला कुठल्याही भिंतीला त्रास होणार नाही, याची दक्षता घेणं तुमचं काम आहे, सगळ्या असणाऱ्या तुमच्या मित्रांचं काम आहे. म्हणून या शाळेची जपणूक करणं, संवर्धन करणं हे अत्यंत चांगलं आहे. नाहीतर आणि दुसरी एक गोष्ट आहे, इथून शाळा शिकून आपण मोठे होऊ, नोकरीवर जाऊ, या गावातले एक चांगले नागरिक बनू आपण, परंतु त्यावेळेस सुद्धा आपण या शाळेसाठी काहीतरी देणं लागते, जेणेकरून अध्यक्ष असतील, हे लोक असतील, आज या शाळेसाठी जे दिलेले आहेत हे फेवर ब्लॉक असेल, हे झाड लावण्याचं काम असेल, यांनी आपल्या असणाऱ्या थोड्याशा उत्पन्नातून स्वतःच्या कमाईतलं या शाळेला दिलेलं आहे. तुम्हाला सुद्धा देता आलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी करता आलं पाहिजे. म्हणून जीवनामध्ये एक चार पाच गोष्टी तुम्ही नेहमी ध्यानात ठेवा. एक, प्रचंड सरांसारखं मोठं व्हायचं असेल, मॅडमसारखं मोठं व्हायचं असेल, असं सत्कार करा करून घ्यायचा असेल तुमचा जीवनामध्ये, तर सर्वात महत्त्वाचं आहे कष्ट केलं पाहिजे. आजकाल मुलामध्ये कष्ट करण्याची सवय नाही. आईवडिलांनी कष्ट करायला सांगितलं, आईवडिलांनी कुठलं काम सांगितलं तर मुलं टी व्ही बघायला, मोबाईलच्या आहारी जाऊन मोबाईलचे गेम खेळायला तयार आहेत, परंतु आईवडिलांचं काम ऐकत नाहीत. म्हणून ते जीवनातला सर्वात मोठा धोका आहे. तुम्ही जर आयत खाऊ बनलात तर समाजासाठी, कुटुंबासाठी, राष्ट्रासाठी घातक होऊ शकतंय. म्हणून काम करता केलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, ही गोष्ट सर्वात महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट आहे, मला शाळेतला आवडलेला अत्यंत चांगला गुण आहे, या शिक्षकांनी काय तुमच्यामध्ये नम्रता आणलेली आहे, या शिक्षकांनी काय तुमच्यामध्ये शिस्त आणलेली आहे. म्हणून माणसांच्या जीवनामध्ये शिस्तप्रियता असली पाहिजे की जी तुमच्या तुमच्यामध्ये दिसते सर्वांच्या. गेले एक तास चेअरमन आम्ही या ठिकाणी आलो, एक तासापासून बघतोय की मुलांचे काही मुलं अभ्यास करत बसलेले आहेत. एक वाजल्यानंतर इथं कुणाला बसावं वाटत नाही. विचार करा, कुठल्याच शाळेचे विद्यार्थी असे एवढा वेळ दोन तीन वाजेपर्यंत बसून ऐकणार नाहीत, जाऊ जा म्हणून हे करतात. परंतु तुमच्यावर प्रचंड असणारे संस्कार या गुरुजींनी दिलेले आहेत, तुमच्यामध्ये प्रचंड शिस्त आलेली आहे, मेहनतही तुमच्यामध्ये असली पाहिजे, संस्कार तुमच्यामध्ये चांगले पेरलेले आहेत, याचा फायदा आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी झाला पाहिजे. म्हणून तुम्हाला निरोप देत असताना लक्षात घ्या की निरोपाच्या वेळी एकच तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, या शाळेतून जात असताना या शाळेच्या कोणत्याही एका गोष्टीला आपला त्रास होता कामा नये. ज्या शाळेमध्ये मी आठ वर्ष मुलीचं सुद्धा लग्न होत असताना अठरा वीस वर्षानंतर लग्न झाल्यानंतर आपल्या आईवडिलाला विसरते का हो? नाही विसरते, प्रेमाने येते, सगळ्या गोष्टीची विचारपूस करते. तुम्ही सुद्धा या शाळेतून गेल्यानंतर हमेशा आलं पाहिजे गुरुजींकडे मार्गदर्शन घेण्यासाठी. सर, माझी काय तुम्हाला गरज आहे का, माझी तुम्हाला काही मदत हवी आहे का, मी तुम्हाला हे आणून देऊ का, आपल्या शाळेत हे झाड लावावं का, हे तुम्ही आता वरचेवर वरचेवर गो ग्रोन अप पर्सन होऊ लागलात, समाजातले घटक तुम्ही बनू लागलात. आता आठवीनंतर तुम्ही आता वयानं वाढते होऊ लागलात, म्हणून एक समाजाचे आदर्श नागरिक ब- बनत असताना या शाळेला ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील मदतीच्या त्या आपण केल्या पाहिजेत आणि या शाळेचं वैभव जेणेकरून इथं आपल्या गावाचं भविष्य घडतंय याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे.
असो, तुमच्यासाठी भरपूर काही बोलण्याचं मुलांसाठी सारखे तुमचे इथं एवढे आदर्श शिक्षक आहेत, उबाळे सर असतील किंवा आपले सुडके सर असतील, गावकरी सर असतील, बिराजदार सर असतील, पवळे सर असतील, की तुम्हाला जे संस्कार मी कुठल्याच शाळेमध्ये असं बघितलं नाही की हे पाठ्यपुस्तकात कुठल्या नाही हो काही तर बो बोर्डावर लिहिले की घरामध्ये वापरायच्या साहित्याची यादी मुलांना सुद्धा इंग्रजी नावं कळावं. बघा तुम्हाला आता आपणाला स्ट्रेनर म्हणजे चाळणी असते, घरामध्ये पोलपाटला काय म्हणावं हे कुठल्या आपल्या पुस्तकात नाही, पण तुम्हाला गुरुजी अवांतर नॉलेज देतात. म्हणून हे संस्कार शिकवलेले गुरुजींचे आहेत, हे तुम्ही कायमस्वरूपी ठेवा. आणि खऱ्या अर्थाने निरोप घेत असताना या शाळेचा परत एकदा सांगतो, एकाही गोष्टीला भिंतीला कुठं आपल्याकडून इजा होणार नाही, त्रास होणार नाही.